नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या आषाढी एकादशीचं वारं सुरू आहे आणि अशातच एक कमेंट वाचायला मिळाली की सर, 1 जुलै ते 7 जुलै आषाढी एकादशीचा कालावधी आहे आणि या दरम्यान आमचे 11वीचे प्रवेश कसे होणार, असं एका बहुतेक ते पालक आहेत, त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे. आणि मग मला एकदम आठवलं की खरंच आषाढी एकादशी आणि प्रवेश प्रक्रियेचा काही संबंध येऊ शकतो का, तर निश्चित येऊ शकतो. आणि त्या अनुषंगानं मी पंढरपूर कॉलेज पंढरपूरचे एक माझे मित्र आहेत, प्राध्यापक पवार सर म्हणून, केमिस्ट्री विषयाचे आहेत, त्यांना मी फोन केला आणि विचारलं की सर, असं असं आहे, या संदर्भामध्ये नेमकं आपल्याकडं काय प्रोव्हिजन असणारे आहे, कारण त्याच भागातील एक पालकांची अशी मागणी आहे की आम्हाला 1 ते 7 जुलै जर त्या कालावधीमध्ये जर आषाढी एकादशी असेल तर आम्ही प्रवेश कसा घ्यायचा. तर त्या अनुषंगाने चर्चा केल्यानंतर सरांच्या बोलण्यामध्ये आलं की सर, आम्ही ठरवलेलं आहे की 1 जुलै ते 4 जुलै या दरम्यान म्हणजे 30 जूनला कॉलेजकडं यादी येणारी आहे, प्रत्येक प्रवर्ग निहाय गुणवत्ता यादी त्यांना मिळणारी आहे आणि त्यावरनं ते सगळी माहिती काढून मोबाईल नंबर काढून त्या दिवशी जेवढे त्यांच्याकडं इंटेक आहे किंवा जेवढी यादी आलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना त्या दिवशी फोन करण्याचा त्यांचा मानस आहे किंवा ते फोन करणार आहेत त्यांनी सांगितले आणि फोन करून ते बोलवून घेणार आहेत आणि 1 ते 4 जुलै या दरम्यान ती प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा त्यांचा मानस आहे. अतिशय उत्कृष्ट सेवा ते देण्याचा प्रयत्न करतायत, तर त्याला पालकांनी विद्यार्थ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. गर्दी राहणारी आहे, साहजिक आहे, परंतु हा प्रश्न एका मर्यादित भागापुरता आहे. मला वाटतंय पंढरपूर शहर आणि थोडंसं त्याच्याजवळ आसपासच्या भागातील विद्यार्थ्यांचाच तो प्रश्न असणारा आहे. परंतु बातमी अशी आहे की 1 जुलै ते 4 जुलैच्या दरम्यान प्रवेश प्रक्रिया ही पूर्ण करण्याच्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न असणारे आहेत. त्यानंतर मग 6 तारखेला मला वाटतं आषाढी एकादशी आहे, त्यानंतर एक दिवस आपल्याला मिळतोय, तर एक दिवस तुम्ही तो कदाचित ते प्रवेश तुम्हाला देतील, परंतु कुणी वंचित राहणार नाही त्याची हमी मात्र ते तुम्हाला निश्चित देतील. आता पालक म्हणून या दरम्यान आपली काही जबाबदारी असणारी आहे. आता आपण 30 तारखेला तुम्हाला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे त्या परिसरातलं हे समजलं असेल तर थेट आपणच जाऊन तिथं भेटायचं त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आणि त्यांच्याकडूनच माहिती घ्यायची की बाबा ही अडचण आहे, त्यांनाही माहीत आहे. त्यांनी असं सांगितलं की 5 आणि 6 या 2 दिवसासाठी आम्ही थोडीशी वेगळी आणखीन प्रक्रिया करण्याचा त्यांच्या त्यांचा विचार आहे किंवा तसं कलेक्टरकडं पण ते निवेदन देणारे आहेत, कारण हे 2 दिवस त्यांचे वाया जाणारे आहेत, त्याची भरपाई कशी करायची त्यासाठी ते निवेदन कलेक्टरकडे देणार आहेत असं त्यांचाही त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. तर मला वाटतंय पालक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण थेट जे उच्च माध्यमिक विद्यालय आपल्या पाल्याला मिळालेलं आहे तिथं भेटून त्यांना ही ती समस्या माहीत असणार आहे, पण तरी देखील आपण प्रवेश मिळवण्यासाठी तिथं जाणं, त्यांना भेटून सांगणं आणि ते मग त्या पद्धतीनं त्या सुविधा उपलब्ध करून देतील. पण एक निश्चित आहे की प्रवेश सगळ्यांना मिळेल, कुणी वंचित राहणार नाही, परंतु दोन्ही बाजूनी तयारी असणं गरजेचं आहे. आपणाला वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण जाऊन भेटून चर्चा करून जास्तीत जास्त कशा पद्धतीनं किंवा अगदी 5चं टायमिंग असेल तर 6, रात्री 7, 8, 9 वाजेपर्यंत जरी तुम्ही पहिल्या 4 दिवसामध्ये जुलै 1, 2, 3, 4 जरी घेतले तरी प्रवेश ते पूर्ण होऊ शकतील. म्हणजे तेवढी त्यांनी एक तयारी दर्शवलेली आहे, एक चांगली गोष्ट आहे मला वाटतंय. त्यामुळं या परिसरामध्ये जे माझे व्हिडिओ पाहतायत, माझे जे प्रेक्षक आहेत, जे सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या या व्हिडिओजवर विश्वास ठेवून माझे व्हिडिओ पाहतायत, त्या सगळ्यांना एक माझी विनंती आहे की ही समस्या आता त्या भागातल्या लोकांना माहीत असल्यामुळं त्यांनी हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत, तुमचे जे काही ग्रुप असणार आहे त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा किंवा तशी तुम्ही उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये भेट देऊन तुम्ही विनंती करून तशा पद्धतीचे पण व्हिडिओ त्यांच्या तिथल्या अनुषंगानं ते ग्रुपवर पाठवून जास्तीत जास्त याची पब्लिसिटी कशी होईल आणि लवकरात लवकर प्रवेश कसे होतील ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला वाटलं की खरंच ही समस्या आहे तर एका भागापुरती जरी असली तरी ती समस्या निश्चित आहे आणि त्याच्यावर मार्ग काढायचा हे दोन्ही बाजूनी ठरवणं गरजेचं असणार आहे. मला वाटतं हे मला वाटलं तुमच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. ही माहिती इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा, त्या भागातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपल्या ग्रुपच्या माध्यमात, व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या माध्यमातून पाठवायला काही हरकत नाही. धन्यवाद.